नमस्कार, मी शैलेश मोहिते. राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. तरुणांना भारतीय परंपरांशी जोडण्यात महान जैन ऋषींचं मोलाचं योगदान असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. ऑपरेशन सिंधू अंतर्गत आतापर्यंत एकंदर 4415 भारतीय मायदेशी परतले. बिहारमध्ये आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये प्रथमच मोबाईल ॲपच्या माध्यमातून मतदान. स्थानिक जागतिक ॲथलेटिक्स क्रमवारीत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राला पुन्हा एकदा अव्वल स्थान. आणि युवा क्रिकेटमध्ये भारतानं केला इंग्लंडचा 6 गडी राखून पराभव. आणि आता बातम्या विस्तृतपणे. तरुणांना भारतीय परंपरांशी जोडण्यात महान जैन ऋषींचं मोलाचं योगदान आहे, असं मत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज नवी दिल्ली इथं आचार्य विद्यानंदजी महाराजांच्या जन्मशताब्दी कार्यक्रमाचं उद्घाटन केल्यानंतर व्यक्त केलं. या प्रसंगी त्यांनी जैन मुनींच्या हस्तलिखितांचं डिजिटायझेशन करण्याबद्दल माहिती दिली.
हम भारत की प्राचीन पांडुलिपियों को डिजिटाइज करने का अभियान भी चला रहे हैं. इसमें बहुत बड़ी मात्रा में जैन धर्म ग्रंथों और आचार्यों से जुड़ी पांडुलिपियां शामिल हैं. अब हम हायर एजुकेशन में भी मातृभाषा को बढ़ावा देते हैं. विकास और विरासत को एक साथ लेकर आगे बढ़ना है. इसी संकल्प को केंद्र में रखकर हम भारत के सांस्कृतिक स्थलों का, तीर्थ स्थानों का भी विकास कर रहे हैं.
यावेळी प्रधानमंत्र्यांनी आचार्यजींना आदरांजली अर्पण करण्यासाठी प्रत्येक भारतीयांनी पाणी वाचवण्याचा संकल्प करावा, अशा 9 संकल्पांविषयी त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. यात ते म्हणाले की प्रत्येक भारतीयांनी पाणी वाचवण्यासाठी कटिबद्ध असायला हवं. नैसर्गिक शेती, सुदृढ जीवनशैली, नियमित योग व्यायाम, जेवणात श्री अन्नाला प्राधान्य, गरिबांना मदत हीच आचार्यांना खरी आदरांजली असेल, असंही प्रधानमंत्री यावेळी म्हणाले. यावेळी विशेष स्मारक नाणं आणि टपाल तिकिटाचंही प्रकाशन करण्यात आलं. यावेळी विशेष मनोरंजनाच्या कार्यक्रमाचं आयोजनही करण्यात आलं होतं. इस्रायल इराण युद्धाच्या पार्श्वभूमीवर राबवण्यात आलेल्या ऑपरेशन सिंधू अंतर्गत आतापर्यंत एकंदर 4415 भारतीयांना मायदेशी परत आणण्यात आलं आहे. यामध्ये इराणमधून 3597 तर इस्रायलमधून 818 भारतीयांना विशेष विमानानं भारतात परत आणण्यात आलं. यामध्ये 1,500पेक्षा जास्त महिला आणि 500 लहान मुलांचा समावेश आहे. याबरोबरच 14 OCI कार्डधारक, 9 नेपाळी नागरिक, 4 श्रीलंकेचे नागरिक आणि 1 इराणी यांचाही यामध्ये समावेश आहे. दरम्यान परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी काल इराणचे परराष्ट्रमंत्री सय्यद अब्बास अरघची यांच्याशी इराणमधल्या परिस्थितीबाबत चर्चा केली. इराणच्या परराष्ट्रमंत्र्यांशी झालेल्या चर्चा फलदायी ठरल्याचं एस जयशंकर यांनी समाजमाध्यमांवर प्रसिद्ध केलेल्या संदेशात म्हटलं आहे. भारतीय नागरिकांना मायदेशी सुरक्षित परत आणण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल जयशंकर यांनी सय्यद अरघची यांचे आभार मानले. इस्रायलशी झालेल्या संघर्षात मृत्युमुखी पडलेल्या 60 जणांवर आज इराणमध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. इस्लामिक रिव्हॉल्युशनरी गार्ड कोरचे कमांडर, जवान, इस्रायलच्या हल्ल्यात ठार झालेले अणुवैज्ञानिक तसंच सामान्य नागरिकांना आदरांजली वाहण्यासाठी तेहरानच्या आझादी स्ट्रीट इथं हजारो नागरिक जमले होते. IRCGचे प्रमुख होसेन सलामी यांच्यासह अनेकजण इस्रायलनं केलेल्या हल्ल्यात ठार झाले. कोल इंडियाची उपकंपनी महानदी कोलफील्ड लिमिटेड ओदिशात 35 दशलक्ष टन संयुक्त क्षमतेच्या दोन नव्या खाणींचं काम सुरू करणार आहे. कंपनीचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक उदय कावळे यांनी संबलपूर इथल्या कंपनी मुख्यालयात घेतलेल्या पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. 2025-2026च्या अखेरपासून सुभद्रा खाणीतून दरवर्षी 2.5 कोटी टन कोळशाचं उत्पादन सुरू होईल. बलभद्र खाण 2029-2030पासून कार्यरत होणार असून त्या खाणीतून वर्षाकाठी 1 कोटी टन कोळशाची निर्मिती होणं अपेक्षित आहे. या नव्या खाणींमुळे देशातली वाढती कोळशाची मागणी पूर्ण करण्याला तसंच ऊर्जा क्षेत्राला बळ मिळेल, असा विश्वास कावळे यांनी व्यक्त केला. बिहारमध्ये आज होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये प्रथमच मोबाईल ॲपच्या माध्यमातून नागरिक ई मतदान करणार असून अशाप्रकारे निवडणुकीत मतदानासाठी मोबाईल ॲपचा वापर करणारे बिहार हे देशातलं पहिलंच राज्य ठरलं आहे. बिहारमध्ये 6 नगरपंचायत आणि 36 नगरपालिकांमध्ये आज निवडणुका होत असून सकाळी 7 ते संध्याकाळी 5 दरम्यान मतदान होत आहे. यामध्ये प्रथमच मोबाईलद्वारे ई मतदान करण्यासाठी 40,000 नागरिकांनी अर्जाद्वारे निवडणूक आयोगाकडे नाव नोंदणी केली आहे. बिहारसाठी आजचा दिवस ऐतिहासिक असल्याचं राज्य निवडणूक आयुक्त दीपक प्रसाद यांनी म्हटलं आहे. या मोबाईल ॲपद्वारे मतदानाचा हक्क बजावण्याचा फायदा नोकरदार, ज्येष्ठ नागरिक, गरोदर महिला, गंभीर आजारानं ग्रस्त असलेले नागरिक आणि दिव्यांग नागरिकांना होईल, असं प्रसाद यांनी सांगितलं. ई मतदानासाठी पुण्यातील सिडॅक संस्थेनं सर्व सुरक्षा व्यवस्था असलेल्या आणि व्हीव्हीपॅटची सुविधा असलेल्या दोन मोबाईल ॲपच्या यंत्रणा विकसित केल्याचंही दीपक प्रसाद यांनी सांगितलं. MUMBAI च्या टाटा मेमोरियल सेंटरमध्ये 17 वर्षीय रुग्णावर रिलॅप्स्ड न्यूरोब्लास्टोमा अर्थात उपचारानंतर पुन्हा उद्भवणाऱ्या मज्जासंस्थांच्या कर्करोगासाठीची देशातली पहिली हाय डोस 131 LMLBG therapy यशस्वीरित्या पूर्ण केली आहे. या रुग्णाची प्रकृती सध्या चांगली असल्याची माहिती सेंटरनं जारी केलेल्या पत्रकात दिली आहे. रिलॅप्स्ड न्यूरोब्लास्टोमा हा आजार प्रामुख्यानं लहान मुलांना होतो. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर बातमीपत्राचं ध्वनिमुद्रण कधीही ऐकता येईल.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. जागतिक ॲथलेटिक्सच्या क्रमवारीत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्रानं पुन्हा एकदा अव्वल स्थान मिळवलं आहे. त्यानं ग्रेनेडाच्या अँडरसन पीटर्सला मागे टाकत दुसऱ्यांदा प्रथम स्थान पटकावलं आहे. गेल्या वर्षी 17 सप्टेंबरला डायमंड लीग अंतिम सामना जिंकल्यानंतर पीटर्स पहिल्या स्थानावर आला होता. नीरजच्या सातत्यपूर्ण यशानंतर तो पुन्हा पहिल्या स्थानी आला आहे. पीटर्स दुसऱ्या, तर जर्मनीचा ज्युलियन वेबर तिसऱ्या, तर पाकिस्तानचा यंदाचा ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता अर्शद नदीम चौथ्या स्थानावर आहे. इंग्लंडच्या दौऱ्यावर असलेल्या 19 वर्षाखालील भारतीय क्रिकेट संघानं काल पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात इंग्लंड संघाचा 6 गडी राखून पराभव केला. प्रथम फलंदाजी करताना इंग्लंडचा डाव 174 धावांमध्ये आटोपला. रॉकी फ्लिंटॉफनं सर्वाधिक 56 धावा केल्या. भारतीय गोलंदाज कनिष्क चौहान यानं 3 गडी बाद केले. भारतीय संघानं विजयासाठी 175 धावांचं आव्हान 4 गड्यांच्या मोबदल्यात केवळ 24 षटकात पार केलं. वैभव सूर्यवंशीनं 19 चेंडूत 48 धावांची खेळी केली. अभिज्ञान कुंडूनही 45 धावांची खेळी केली. दोन्ही संघांमधली पुढचा सामना येत्या सोमवारी होणार आहे. 19 वर्षाखालील भारतीय क्रिकेट संघ इंग्लंडमध्ये 5 एकदिवसीय आणि 2 कसोटी सामने खेळणार आहे. इंग्लंड आणि भारतीय महिला संघादरम्यान खेळल्या जाणाऱ्या 5 सामन्यांच्या T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेट मालिकेला आजपासून इंग्लंडमधील टेंट ब्रिज नॉटिंगहॅम इथं सुरुवात होत आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता सामन्याला सुरुवात होईल. भारतीय संघानं नुकत्याच श्रीलंकेविरुद्ध झालेल्या एकदिवसीय 3 सामन्यांच्या मालिकेत उत्तम कामगिरी बजावली आहे. भारतीय बॅडमिंटनपटू आयुष शेट्टी आणि तन्वी शर्मा US खुल्या बॅडमिंटन स्पर्धा 2025च्या उपांत्य फेरीत दाखल झाले आहेत. अमेरिकेच्या आयओवा इथं आज महिला एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत तन्वीनं मलेशियाच्या तेलशना करुपथेवन हिला 21-12, 21-16 असं पराभूत केलं. तर पुरुष एकेरीच्या उपांत्यपूर्व फेरीत आयुषनं चीनच्या कुवाक्वापन लिन याला 22-20, 21-9 असं पराभूत केलं. 2024-2025च्या FIH pro लीगमध्ये भारतीय महिला संघ आज बर्लिनमध्ये चीनविरुद्ध सामना खेळेल. सामना सायंकाळी 5:30 वाजता सुरू होणार आहे. हवामान. येत्या 2 ते 3 दिवसात नैऋत्य मान्सून देशभरात पुढे सरकण्यासाठी अनुकूल परिस्थिती असल्याचं भारतीय हवामान विभागानं म्हटलं आहे. आणि ठळक बातम्या पुन्हा एकदा. तरुणांना भारतीय परंपरांशी जोडण्यात महान जैन ऋषींचं मोलाचं योगदान असल्याचं प्रधानमंत्र्यांचं प्रतिपादन. ऑपरेशन सिंधू अंतर्गत आतापर्यंत एकंदर 4415 भारतीय मायदेशी परतले.
बिहारमध्ये आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये प्रथमच मोबाईल ॲपच्या माध्यमातून मतदान. जागतिक ॲथलेटिक्सच्या क्रमवारीत भारताचा भालाफेकपटू नीरज चोप्राला पुन्हा एकदा अव्वल स्थान. आणि युवा क्रिकेटमध्ये भारतानं केला इंग्लंडचा 6 गडी राखून पराभव. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 3 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक बातमीपत्रात. नमस्कार.